एक लाकूडतोड्या होता. तो खूप गरीब होता. रोज जंगलात जायचा, सुकलेल्या झाडांची लाकडं तोडायचा. तोडण्यापूर्वी हात जोडून झाडांना नमस्कार करायचा आणि झाडाला विचारायचा, बाबा रे, सुकून फार लाकूड झालंय, तोडू? झाडाने परवानगी दिली की तो आपली कुऱ्हाड चालवायचा. लाकूडतोड्याचे इतर मित्र त्याला हसायचे, काय वेडा माणूस आहे, झाडं कधी बोलतात काय? त्याच्या मित्रांनी झाडाचा कधी विचार केलाच नाही. दिसेल ते झाड आडवे पाडायचे, भरमसाठ लाकडं गोळा करून पैसे कमवायचे. त्यांचं हे कृत्य बघून लाकूडतोड्याला फार वाईट वाटायचं. त्यांच्या ह्या कृत्यामुळे जंगलातील अनेक पक्ष्यांचे खोपे मोडले होते. एकदा लाकूडतोड्या जंगलात गेला तेव्हा बघतो तर काय, कालपर्यंत अत्यंत डेरेदार असलेल्या अत्यंत हिरवेगार डेरेदार आंब्याच्या झाडाचे तुकडे तुकडे केलेले. लाकूडतोड्याला हे दृश्य बघवेना. तो झाडाजवळ गेला. त्याला ओंजारले गोंजारले आणि त्याच्या डोळ्यातून घळाघळा अश्रू वाहू लागले. राजा, कोण्या पाप्याने तुझ्यावर एवढे घाव घातले रे? एवढ्यात त्याचे लक्ष पोपटांच्या पिल्लाकडे गेले. झाडावरच्या पोपटांचा थवा उडून गेला होता. खोपा मोडून पडला होता. त्यातील दोन कोवळी पिल्ले वाचलेली पाहून लाकूडतोड्या उठला. त्यांना अलगद आपल्या जवळ घेतले. भेदरलेले ते दोन जीव लाकूडतोड्याला बिलगले. लाकूडतोड्याने दोघा पिल्लांना घरी आणले. जीवापलीकडे जपलं. आपण उपवास काढून त्यांना भरवलं, वाढवलं. आता ते छान बोलू लागले. एके दिवशी अगदी सकाळी सकाळी एक भिक्षुक भिक्षा मागण्यासाठी लाकूडतोड्याच्या दारात उभा राहिला. आज लाकूडतोड्याजवळ भिक्षा भिक्षा वाढायला काहीच नव्हतं. तेव्हा नाईलाजाने त्या दोन पोपटांपैकी एका पोपटाला त्याने ब्राह्मण भिक्षुकाला वाढले. पुन्हा काही दिवसातच असाच प्रसंग त्याच्यावर ओढवला. दाराशी एक फकीर भिक्षा मागण्यासाठी आला. त्यालाही द्यायला घरात काहीच नव्हतं. तेव्हा दुसरा पोपट तो फकीराच्या झोळीत टाकतो.
आता दोन्ही पोपटांचे पिंजरे रिकामे झाले होते. ब्राह्मण भिक्षुकाकडे गेलेला पोपट अतिशय हुशार होता. ब्राह्मणाने शिकवलेले, दिलेले संस्कार त्याच्या बोलण्यातून पटकन उमटून येत. हा पोपट ब्राह्मणाकडे आलेल्या अतिथीचे स्वागत अतिशय अदबीने करत असे. येणारा अतिथी पोपटावर आणि त्याच्यावर झालेल्या संस्कारांचे तोंड भरून कौतुक करायचा. मात्र फकीराकडे गेलेला पोपट अतिशय उद्धट होता. फकीराचीच भाषा, शिव्या तो शिकला होता. कोणीही मेहमान फकीराकडे आले रे आले की पोपट त्याचे स्वागत शिव्यांनीच करायचा. त्यांना फार त्रासून सोडायचा. मेहमान कंटाळून निघून जायचे तेव्हा फकीर आणि पोपट दोघेही हसायचे. एकदा लाकूडतोड्याला वाटले, दोघा पोपटांना भेटून यावे. खूप दिवस झाले त्यांना बघून. कसे असतील ते? त्यांना खायला व्यवस्थित देत असतील ना? या विचाराने तो प्रथम ब्राह्मणाकडे येतो. ब्राह्मण भिक्षुकाकडे येताच पोपट त्याचे स्वागत करतो. नमस्कार, मी आपले स्वागत करतो. कसे आहात? आपल्याला काही त्रास तर झाला नाही ना? बसा बसा. एवढ्यात ब्राह्मण येतो. तो लाकूडतोड्याचे स्वागत करतो. त्याला जेवणाचा आग्रह करतो. पोपटाच्या आणि ब्राह्मण भिक्षुकाच्या प्रेमाने लाकूडतोड्या तृप्त होतो आणि समाधानाने मनातल्या मनात म्हणतो, अगदी योग्य त्या व्यक्तीकडे आपण पोपटाला सोपवले. आता दुसऱ्या पोपटाची खुशाली घेण्यासाठी तो फकीराकडे जातो. दारात पाय ठेवताच पोपट त्याला म्हणतो, कोण है रे साले, क्यू आया इधर, भागता है क्या तू एक? लाकूडतोड्या पोपटाचे संभाषण ऐकून दुःखी झाला. फकीर तर त्याला ओळखच दाखवायला तयार नव्हता. निराश होऊन लाकूडतोड्या त्यांच्या घराच्या पायऱ्या उतरताना मनातल्या मनात म्हणतो, या व्यक्तीची पारख करायला आपण चुकलो. चूक पोपटाची नाही, त्याच्यावर घडलेल्या संस्कारांची आहे. तसेच चूक त्याच्या इतर लाकूडतोडी करणाऱ्या मित्रांचीही नाही. जे संस्कार आपल्याला बालपणी मिळाले. झाडांना जीव असतो हा धडा माझ्याकडून बालपणीच गिरवल्यामुळे मी असा घडलो. आणि पैशांसाठी निरपराध झाडांना मारा, हा धडा ज्यांनी गिरवला तो त्यांना मिळालेल्या संस्कारांमुळे. शेवटी काय तर सगळा खेळ संस्कारांचाच ना. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.